नेपोटिझम फक्त बॉलिवूडमध्ये नाही तर देशाच्या राजकारणात सुद्धा पाहायला मिळतं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. महाराष्ट्राचं राजकारण सुद्धा त्याला अपवाद नाहीये. कोणी कितीही नाही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणात घराणेशाही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. जिथं काही नेत्यांना राजकारणात येण्यासाठी आणि आपलं स्थान निर्माण करण्यासाठी अपार कष्ट करावे लागले, तिथेच काहींसाठी राजकारणात प्रवेश मिळवणं आणि आपलं स्थान निर्माण करणं इतरांच्या तुलनेत सोपं होतं, कारण त्यांच्या कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी. म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणातील सात महत्त्वपूर्ण अशी राजकीय घराणी कोणती आहेत तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस, तुम्ही पाहताय onlineneta. पहिलं आहे क्षीरसागर कुटुंब. मराठवाड्यातील काही महत्त्वाच्या राजकीय कुटुंबांपैकी एक म्हणजे क्षीरसागर कुटुंब. केशर काकूंमुळे क्षीरसागर कुटुंब राजकारणात आलं. राजुरी गावाच्या सरपंच एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पंचायत समितीच्या अध्यक्षा, एकोणीसशे बहात्तर मध्ये चौसाळा येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून महाराष्ट्र विधानसभेत प्रवेश, विविध सार्वजनिक उपक्रम समितीवर काम आणि बीडच्या तीन टर्म खासदार अशा विविध पदांवर काम करणाऱ्या केशर काकूंनी राजकीय क्षेत्रात स्वतःचा मोठा प्रभाव निर्माण केला. ज्या काळात महिलांना घराबाहेर पडण्याची परवानगी मिळत नव्हती त्यावेळी केशर काकूंचे पती सोनाजीराव यांनी केशर काकूंना राजकारणात पुढे आणलं. केशर काकूंनंतर त्यांची पुढची पिढी अर्थात जयदत्त क्षीरसागर, रवींद्र क्षीरसागर, डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर ही त्यांची तीन मुलं राजकारणात उतरली. तर सध्या क्षीरसागर कुटुंबातील Sandeep Kshirsagar, डॉक्टर योगेश क्षीरसागर, हेमंत क्षीरसागर ही तिसरी पिढी राजकारणात सक्रिय आहे. विशेष म्हणजे एकाच कुटुंबातील असणाऱ्या या प्रत्येकाच्या खांद्यावर वेगवेगळ्या पक्षाचा झेंडा आहे. त्यांच्यामध्ये टोकाचे राजकीय मतभेद सुद्धा आहेत, पण असं असलं तरीही हे कुटुंब एकाच घरात राहतात. बीड शहरातील नगर रोडवर क्षीरसागर कुटुंबाचा बंगला आहे. याच बंगल्यात चार भावांची एकूण दहा कुटुंब राहतात. दुसरा आहे चव्हाण कुटुंब. या कुटुंबातील दोन व्यक्तींनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय. यावरूनच यांचा राजकारणात किती आणि केवढा प्रभाव असेल याचा अंदाज येतो. Shankarrao Chavan हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं नाव होतं. महाराष्ट्राचे दोनदा मुख्यमंत्री ते देशाचे गृहमंत्री असा खूप मोठा टप्पा Shankarrao Chavan यांनी राजकारणात पार केला. Shankarrao Chavan यांचा राजकारणातील एवढा मोठा वारसा पुढे नेला ते त्यांचे पुत्र Ashok Chavan यांनी. वडिलांकडून मिळालेला राजकारणातील अनुभव गाठीशी बांधून अशोक चव्हाणांनी राजकारणात प्रवेश केला. Ashok Chavan यांच्या रूपाने पुन्हा एकदा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद चव्हाणांकडे आलं. तर सध्या चव्हाणांची तिसरी पिढी अर्थात Ashok Chavan यांची मुलगी आमदार श्रीजया चव्हाण सक्रिय राजकारणात सहभागी आहेत. तिसरं आहे मोहिते पाटील घराणं. मोहिते पाटील कुटुंब हे महाराष्ट्राच्या जुन्या सहकार केंद्रित राजकारणातून उदयास आलेलं राजकीय घराणं आहे. सध्या या घराण्यातील तिसरी पिढी राजकारणात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं.
पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठं राजकीय घराणं म्हणून मोहिते पाटील कुटुंब ओळखलं जातं. संस्थात्मक नियंत्रण, स्थानिक राजकारण आणि सहकार क्षेत्रातील प्रभाव यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणात मोहिते पाटील कुटुंब त्यांचं स्थान अबाधित ठेवून आहे. महाराष्ट्राच्या सहकार चळवळीतील नेतृत्वामुळे स्वातंत्र्य सैनिक आणि अग्रणी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्यामुळे मोहिते पाटील कुटुंब राजकीय वर्तुळात सामील झालं. साखर कारखाने आणि शैक्षणिक संस्था स्थापन करणाऱ्या शंकरराव मोहिते पाटील यांच्यानंतर विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील आणि प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी राजकारणात प्रवेश केला आणि मोहिते पाटलांची दुसरी पिढी राजकारणात सक्रिय झाली. विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांची एकूणच राजकीय कारकीर्द मोठी राहिली आहे. सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष, आमदार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, खासदार अशी अनेक पदं त्यांनी भूषवली आहे. तर सध्या या कुटुंबाची तिसरी पिढी राजकारणात सक्रिय आहे. रणजित सिंह, धैर्यशील आणि धवलसिंह यांच्या रूपाने राजकारणात मोहिते पाटलांची तिसरी पिढी दिसते. माळशिरस तालुका मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला. एखादा अपवाद वगळता विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, अकलूज ग्रामपंचायत, माळशिरस नगरपंचायत तसेच बहुतांश गावांमधील ग्रामपंचायती, सहकारी संस्था, विविध कार्यकारी सोसायट्या यांवर मोहिते पाटील आणि त्यांना मानणाऱ्या गटाचं वर्चस्व राहिलंय. चौथं घराणं आहे विखे पाटील घराणं. विखे पाटील घराणं हे राजकारणातील मोठं नाव आहे. त्यांच्या घराण्यातील चौथी पिढी राजकारणात आली आहे. सहकार, समाजकारण आणि राजकारण या तिन्ही क्षेत्रात नगर जिल्ह्यामध्ये विखे घराण्याचा कोणी हात धरू शकत नाही. स्वातंत्र्यानंतर अहमदनगरमध्ये आशियातील पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन करण्यात महाराष्ट्रातील विखे पाटील कुटुंबाचं मोठं योगदान आहे. दिवंगत विठ्ठलराव विखे पाटील यांनी तात्कालीन काँग्रेस नेते धनंजयराव गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली साखर कारखान्याची स्थापना केली होती. पुढे विठ्ठलराव विखे पाटील यांचे पुत्र बाळासाहेब विखे पाटील यांनी सुद्धा राजकारणात प्रवेश केला. ते त्यावेळचे काँग्रेसचे मोठे नेते होते. बाळासाहेब विखे पाटील यांच्या तीन मुलांपैकी Radhakrishna Vikhe Patil यांनी राजकारण सुरू ठेवलं, तर अशोक विखे यांनी शैक्षणिक संस्थांवर लक्ष केंद्रित केलं. पक्षबदल, मंत्रीपद, विरोधी पक्षनेता या सगळ्यांमुळे Radhakrishna Vikhe Patil यांची राजकीय कारकीर्द चांगलीच गाजली. त्यांच्यानंतर विखे पाटील कुटुंबातून Sujay Vikhe Patil राजकारणात उतरले. त्यांच्या रूपाने विखे पाटलांची चौथी पिढी राजकारणात सक्रिय झाली. आता सद्यस्थितीचा विचार करायचा झाला तर राधाकृष्ण विखे पाटील सध्या महायुती सरकारमध्ये मंत्री आहेत. Sujay Vikhe Patil माजी खासदार असून ते सुद्धा राजकारणात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. पुढील घराणं आहे पाटलांचं. वसंतदादा पाटील हे महाराष्ट्रातील सर्वात प्रभावशाली राजकीय नेत्यांपैकी एक होते. त्यांच्या कुटुंबाने केंद्र आणि राज्याच्या राजकारणात विशेषतः सांगली जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. सहकार क्षेत्राच्या विकासात विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील साखर कारखान्यामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. वसंतदादांनी ग्रामीण उन्नती, सिंचन, शिक्षण आणि शेतकऱ्यांच्या हक्कांवर लक्ष केंद्रित केलं.
पश्चिम महाराष्ट्राच्या सहकारी राजकारणाचा उदयाचा पाया त्यांनी रचला. त्यांच्या याच व्यापक कामांमुळे ते तळागाळातल्या लोकांपर्यंत सुद्धा पोहोचले. अनेक जण वसंतदादांचा आदर्श ठेवून राजकारणात उतरले, ज्यात त्यांच्या घरच्यांचाही समावेश होता. वसंतदादा यांच्या दुसऱ्या पत्नी शालिनीताई यांची राजकीय कारकीर्द सुद्धा दमदार होती. डॉक्टर शालिनी वसंतदादा पाटील या उमदा राजकारणी व महाराष्ट्राच्या माजी महसूल मंत्री आहेत. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात त्यांनी लोकसभेत सांगली मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत महाराष्ट्र विधानसभेत कोरेगाव मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. वसंतदादा पाटील यांच्या पत्नी असण्यासोबतच त्यांची राजकारणात स्वतःची अशी वेगळी ओळख होती. वसंतदादांचे पुत्र प्रकाशबाबू वसंतदादा पाटील हे सुद्धा राजकारणात सक्रिय होते. त्यांनी भारताच्या आठव्या, नवव्या, दहाव्या, तेराव्या आणि चौदाव्या लोकसभेत सांगलीचे प्रतिनिधित्व केले. त्यांच्यामार्फत पाटील कुटुंबातील अजून एक व्यक्ती व दुसरी पिढी राजकारणात उतरली. तर सध्या प्रतीक पाटील व लोकसभा खासदार Vishal Patil यांच्या रूपाने पाटील कुटुंबातील तिसरी पिढी राजकारणात सक्रिय आहे. सहावा आहे ठाकरे घराणं. सध्या ठाकरे घराण्याची तिसरी पिढी राजकारणात सक्रिय आहे. याची सुरुवात होते Prabodhankar ठाकरेंपासून, जे एक लेखक व संयुक्त महाराष्ट्र मुवमेंटमधील एक प्रमुख नेते होते. Balasaheb Thackeray हे Prabodhankar ठाकरेंचे चिरंजीव. व्यंगचित्रकार म्हणून काम करत असताना बाळासाहेबांचे वर्तमानपत्र चालवणाऱ्या व्यक्तीसोबत काही मतभेद झाले, म्हणून त्यांनी स्वतःचंच वर्तमानपत्र चालू केलं, पण ते फार काळ चालू शकलं नाही. मग नंतर त्यांनी मार्मिक चालू केलं आणि यशस्वीरित्या चालवलं आणि याच काळात शिवसेना जन्मास आली. मराठी माणूस आणि भूमिपुत्रांचे हक्क या मूळ प्रश्नांवर लढण्यासाठी शिवसेनेची सुरुवात झाली. पुढं बाळासाहेबांचा मराठी बाणा, त्यांचं भाषण कौशल्य या सगळ्याला प्रभावित होत अनेक नेते शिवसेनेत जोडले गेले आणि दहा वर्षात शिवसेना मोठी झाली, विशेषतः मुंबईत. बाळासाहेबांनी शिवसेना पक्षाची स्थापना केली. निवडणुकांमध्ये उमेदवार उतरवले, पण स्वतः कधीही निवडणूक लढवली नाही. शिवसेना वाढत असताना Raj Thackeray बाळासाहेबांच्या तालमीत तयार झाले. काही काळाने Uddhav Thackeray सुद्धा राजकारणात सक्रिय झाले. नंतर Raj Thackeray शिवसेनेतून बाहेर पडले, पण बाळासाहेबांचा त्यांच्यावरील प्रभाव कायम राहिला. दोन हजार बारा बाळासाहेबांच्या निधनानंतर उद्धव ठाकरेंनी पक्षाची धुरा सांभाळली. तर दोन हजार एकोणीस मध्ये आदित्य ठाकरेंच्या रूपाने ठाकरेंची तिसरी पिढी सक्रिय राजकारणात सहभागी झाली. आदित्य ठाकरेंनी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली, त्यात जिंकले देखील आणि निवडणूक लढवणारे Aditya Thackeray कुटुंबातील पहिले व्यक्ती ठरले. पुढे दोन हजार चोवीस मध्ये अमित ठाकरेंच्या रूपाने अजून एक ठाकरे राजकारणात सक्रिय होताना दिसले. आज राजकारणाच्या दृष्टीने पाहता ठाकरे कुटुंब राजकारणातील एक ब्रँड झाला आहे. असा ब्रँड ज्यांचं फक्त नावच पुरेसं आहे. आणि last but not the least, सातवं आहे पवार घराणं. पवार घराण्यातील तिसरी पिढी सध्या राजकारणात उतरली आहे. तर सध्याच्या घडीला पवार कुटुंबातील सहा सदस्य राजकारणात ऍक्टिव्ह असून त्यातील पाच जणांकडे राज्य व केंद्रातील वेगवेगळी पदं आहेत. Sharad Pawar यांच्यापासून या घराण्याची सुरुवात झाली. काँग्रेसमधून राजकीय कारकिर्दीची सुरुवात केलेल्या शरद पवारांनी नंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि पवार कुटुंब राजकारणात अजूनच मुरलं गेलं.
तेल लावलेला पैलवान, साहेब, कसलेला राजकारणी अशा अनेक नावांनी शरद पवारांना ओळखलं जातं, ते त्यांच्या राजकारणातील अनुभवामुळे. महाराष्ट्राचे तीन वेळा मुख्यमंत्री, पाच वेळा लोकसभा खासदार, माजी केंद्रीय संरक्षण मंत्री, कृषी मंत्री, राज्यसभा खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अशी अनेक पदं सांभाळणारे Sharad Pawar राजकारण कोवळून प्यालेले आहेत आणि त्यांच्याच तालमीत तयार झाली पवार कुटुंबातील पुढची पिढी, मुलगी Supriya Sule आणि पुतण्या Ajit Pawar. ज्यात Supriya Sule या गेल्या चार टर्म खासदार आहेत, तर अजित पवारांनी आतापर्यंत सहा वेळा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. दोघेही राजकारणात अतिशय यशस्वी राहिलेत. तर काही वर्षांपूर्वी पवारांची तिसरी पिढी सुद्धा राजकारणात उतरली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत Parth Pawar यांना मावळ लोकसभेचं तिकीट देण्यात आलं होतं. त्यांच्या रूपाने पवारांच्या कुटुंबातील तिसरी पिढी राजकारणात उतरली, पण त्यात त्यांना यश मिळालं नाही. तर त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत Rohit पवारांनी विधानसभेची जागा लढवली आणि ती जिंकली देखील, आणि त्याचसोबत पवार कुटुंबातील तिसरी पिढी राजकारणात सक्रिय झाली. तर गेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत पवार कुटुंबातील आणखी दोन सदस्य राजकारणात सक्रिय होताना दिसले. ते म्हणजे अजित पवार यांच्या पत्नी Sunetra Pawar आणि शरद पवारांचे नातू व अजित पवारांचे पुतणे Yugendra Pawar. दोघांनाही निवडणुकीत यश मिळालं नाही, पण ते अजूनही राजकारणात काही प्रमाणात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. अशा पद्धतीने पवार कुटुंब राजकारणात आपला होल्ड कायम ठेवून आहे, ज्याचा बालेकिल्ला आहे बारामती. राष्ट्रवादी फुटली तरी पवारांची ताकद काही कमी झालेली नाहीये. अजूनही पवार is power हे समीकरण कायम आहे. तर काही महत्त्वाच्या कुटुंबांसोबतच बीडचं मुंडे घराणे सुद्धा मराठवाड्यातील काही महत्त्वाच्या राजकीय घराण्यांमधील एक आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना फक्त स्वतःच्या नेतृत्व कौशल्यांमुळे Gopinath Munde यांनी राजकारणात यश मिळवलं. कॉलेज दशेत असल्यापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास केंद्रात मंत्री होण्यापर्यंत पोहोचला. गोपीनाथ मुंडेंनी आपल्या कामांनी लोकांच्या मनात स्वतःची जागा निर्माण केली आणि लोकांनी त्यांना लोकनेता ही पदवी बहाल केली. गोपीनाथ मुंडेंसोबत त्यांचे भाऊ पंडितांना सुद्धा राजकारणात ऍक्टिव्ह होते, पण त्यांचा राजकीय प्रवास गोपीनाथ मुंडेंइतका प्रभावी नव्हता. ते स्थानिक राजकारणात जास्त ऍक्टिव्ह होते. मुंडे आडनाव आता राजकारणात ओळखीचं झालं ते गोपीनाथ मुंडेंमुळे. पुढे वडील व काकांकडे बघत Dhananjay Munde राजकारणात आले. Gopinath Munde राज्याचा कारभार पाहत असताना त्यांच्या अपरोक्ष Dhananjay Munde त्यांचं काम पाहायचे. कालांतराने Pankaja Munde सुद्धा राजकारणात हळूहळू सक्रिय होऊ लागल्या, पण Dhananjay Munde गोपीनाथ मुंडेंपासून दुरावले व राष्ट्रवादीमध्ये गेले. दोन हजार चौदा मध्ये गोपीनाथ मुंडेंचं निधन झालं. त्यानंतर मुंडे कुटुंबातील Dhananjay Munde, Pankaja Munde व Pritam Munde सक्रिय राजकारणात सहभागी होते. आणि सद्य परिस्थितीचा विचार करायचा झाला तर Pritam Munde कुठेतरी सक्रिय राजकारणापासून दूर असल्याचं दिसतं, पण Pankaja Munde व धनुभाऊ राजकारणात ऍक्टिव्ह आहेत. पिढ्यानपिढ्या या कुटुंबातील व्यक्ती राजकारणात ऍक्टिव्ह आहेत, तर काळासोबत त्यांचं राजकीय महत्त्व वाढत असून राजकारणात या कुटुंबांचा विस्तार वाढतच आहे. तर या राजकीय कुटुंबांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं तुमच्या मते महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठं घराणं कोणतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.